नमस्कार, तुम्ही Pudhari news बघताय. मी गुरुप्रसाद जाधव आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज येते. आमदार रोहित पवारांनी केलेल्या पोस्टची दखल घेत प्रशासनानं नदीकाठच्या गावातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यास सुरुवात केलेली आहे. सिद्धटेक ते दौंड या पुलावरील पाणी कमी झालं असून वाहतूक आज सुरू करण्यात आलेली आहे. मात्र प्रशासन पुराच्या पाण्यावरती लक्ष ठेवू नये. या संदर्भामध्ये आमचे प्रतिनिधी गणेश जेवरे यांनी आढावा घेतलाय, बघूया.
आपण अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील सिद्धटेक या ठिकाणी आहोत. आपण जर पाहिलं तर पुणा येथील खडकवासला धरणामधून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भीमा नदी पात्रामध्ये पाणी सोडण्यात आलं आणि त्यामुळं जर पाहिलं तर भीमा नदीला कर्जत तालुक्यामध्ये पूर आलेला आहे. आपण जर पाहिलं तर का आपण आज या पुलावर उभा आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर हा पूल पूर्णपणे काल पाण्याखाली गेला होता. हाच तो ब्रिज आहे ज्या ठिकाणी कर्जत आणि दौंड या तालुक्याची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली होती आणि या पूर्ण पुला हा पाण्याखाली गेला होता. आणि आपण जर पाहिलं ह्या ठिकाणी तर आताही भीमा नदी पात्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात जवळपास सत्याऐंशी हजार क्युसेक क्षमतेने हे पाणी या ठिकाणी सोडण्यात आले. रोहित पवारांच्या देखील सूचनेची दखल प्रशासनाने घेऊन नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यास सुरुवात केली आहे. आणि जर पाहिलं तर कर्जत कर्जतसह श्रीगोंदा तालुक्यातील आरवी बेट जे आहे ते पूर्णपणे या भीमा नदीच्या पात्राने वेढलं गेले आणि त्या ठिकाणी नागरिकांना देखील पुराचा धोका निर्माण झाला आहे. जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी त्या भागाला भेटही दिली. अशा पद्धतीने जर आपण पाहिलं कायम आहे आणि नागरिकांना सुरक्षिततेच्या सूचना म्हणजे प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्या आहेत. नदीकाठच्या नागरिकांना इतरत्र हलवण्यात आल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.
आणि यानंतर आता पुढच्या काही मिनिटांमध्ये.